जय दत्तगुरु.
जय दत्तगुरू. नमस्कार.
अ, नाव सांगा मॅडम तुमचं.
अनिता अ, संजय जगदाळे.
ओके, कुठून आला?
मी नाशिक आडगाव.
ओके, काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
मला स कमरेचा प्रॉब्लेम होता आणि मानेचा प्रॉब्लेम होता. हातपाय सुजले होते खूप आणि चप्पल पण घालता येत नव्हते.
ओके. अ, इतकी पाय सुजलेले होते की चप्पल पण घालता येत नाही.
तर हो, इतके पाय सुजले.
किती दिवसापासून त्रास होतात मॅडम तुम्ही?
अ, मी जवळजवळ दोन तीन महिने झाले होते.
तीन महिने झाले.
तर बाहेर बरेच उपचार केले पण काही फरक पडला नाही.
दवा
तिकडं त्याच्या आधी मी घेतले होते, म्हणजे ट्रीटमेंट घेतली होती स्पाईनच्या स्पेशल डॉक्टरांकडनं, पण मला काहीच फरक जाणवला नाही.
ओके, दवाखाने काय केले त्याच्या आधी? हा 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 काहीच फरक झाला नाही. तर तुम्ही मागच्या वेळी आले तेव्हा खूप त्रस्त होतात, हाताला प्लास्टर होतं, तुम्ही असं बसवत पण नव्हतं तुम्हाला.
हो. हो, बसवत पण नव्हतं, चालता बी येत नव्हतं मला.
आता किती सेटिंग आहे तुमची?
माझी ही दुसरी सेटिंग आहे. मला पहिल्या वेळेस दुसऱ्याच दिवशी बरं वाटलं.
हा
म्हणजे जेव्हा मी औषध घेतलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी डायरेक्ट.
हा. ट्रीटमेंट झाल्यानंतर अ, दुसऱ्या दिवशी तुम्हाला चांगलं बरं वाटलं.
हो.
तर आतापर्यंत किती टक्के फरक वाटला तुम्हाला साधारण पहिल्या सेटिंगमध्ये?
साठ ते सत्तर टक्के.
ओके, आता दुसरी झाली, आता कसं वाटलं तुम्हाला?
आता पूर्ण रिलॅक्स वाटतंय.
पूर्ण रिलॅक्स वाटतंय.
हो.
ओके, द्या ताई इकडे. ताई, यांची काय हालत होती मागच्या वेळेस आले तेव्हा?
माझे पायाचे टाच
नाही नाही,
यांची यांची
दुखत होते.
यांची माझी माझी.
ताईंची, तुमची लेक आहेत ना?
त्यांचे ताईंचे.
हां,
हा हो.
ओके का?
मला काय त्रास होता त्याचा?
हा हा.
खूपच त्रास होत होता तिला. पाय सुजले होते, हात सुजले होते, बोट पायाचे, चप्पल घालता येत नव्हती, कमरेला त्रास, बसता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, हाताला प्लॅस्टर केलेलं होतं.
हम्म, हम्म. हा हा हा. येस. हाताला प्लास्टर केलेलं होतं तुम्ही मागच्या वेळेस आले.
हां.
तर आता माझ्याकडे आले तर ताईंना किती बरं वाटलं?
आता खूपच बरं वाटलं. बरं, पन्नास साठ टक्के बरं चांगलं बरं वाटलं.
खूपच बरं वाटलं. अं,
चालायलाच लागली ती असं चांगली.
माझ्याकडे आल्यानंतर चालायलाच लागले.
हो.
तुम्ही कुठून आलेत म्हणे?
ती आडगाववरून आली, मी लवितवरून आली, भगूरजवळचा.
मालिकेत ना?
हां,
तर आडगावच्या पेशंटसाठी काय सांगू शकता?
आडगावच्या.
पेशंटसाठी काय मेसेज देता की इकडं कसं आहे ट्रीटमेंट, कसं वाटलं तुम्हाला?
हो, चांगली स्टेटमेंट आहे, गुण येतो, चांगली स्टेटमेंट आहे, गुण येतो.
हम्म, हम्म. अं, तुम्हाला काय त्रास होता?
मला टाचंच हाड वाढलं होतं, कंबर दुखत होतं माझं, मी पडले होते स्टूलवरून,